नमस्कार, मी अनिल पांडुरंग साळुंके, उपसरपंच नागठाणे. दिनांक 22 जानेवारी ते 4 फेब्रुवारी या वेळेत श्रीराम रथोत्सवानिमित्त आपण जनावरांचा जंगी बाजार आणि शर्यतीचे असे नियोजन केलेलं आहे. तर दिनांक 27 जानेवारी रोजी बैलगाड्याचं शर्यतीचं नियोजन केलेलं आहे. मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मैदान पुसेगावच्या यात्रेपासूनचं चालू झालेलं आहे आणि या मैदानाची पारंपरिक अशी एक ओळख आहे.
पुसेगावच्या मैदानात.
भागात एक प्रसिद्ध असं हे मैदान आहे आणि या मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे नियम आहेत ते तंतोतंत असे पाळले जातील आणि त्या नियमानुसार हे मैदान पारदर्शक असं होणार आहे.
नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव गणेश साळुंके.
बर, काय सांगाल मैदानाबद्दल? कारण बैलगाडा शर्यतची परंपरा बरेच वर्ष नागठाणे गावाला आहे आणि पारदर्शकता या मैदानामध्ये प्रत्येक वर्षी मेंटेन केली जाते. काय सांगाल, किती वर्षापासूनची परंपरा आहे?
बरोबर आहे. हे मैदान आहे ते जवळपास 80 ते 90 वर्षाची परंपरा या मैदानाला आहे.
बर.
जुनं आणि जाणतं मैदान म्हटलं तरी काय हरकत नाही. या मैदानाला आपण बक्षिसाचं स्वरूप ठेवलेलं आहे. प्रथम बक्षीस आहे ते 1,00,111 रुपये. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे ते 70,111 रुपये. तिसऱ्या क्रमांकाचं आहे ते 50,111 रुपये. चतुर्थ आहे ते 30,111 रुपये. पंचम आहे ते 20,111 रुपये. सहावा आहे 10,111. सातवा आहे 7,111. अशी 7 बक्षिसे आहेत. त्यांना प्रत्येक गाड्यांना आपण 2 ढाली अशा चषक प्रमाणात ढाली स्वरूपात देणार आहोत.
बर, प्रवेश फी किती असणार आहे आपली?
प्रवेश फी आपली बैलगाडा संघटनेप्रमाणे 1,000 रुपये, 1 लाखाला 1,000 रुपये असे राहील.
बर, आता मैदानाची शासकीय परवानगी म्हणजे गव्हर्नमेंटची परमिशन कुठपर्यंत आले, कसं काय प्रोसेस?
संपूर्ण परमिशन आपल्याला आपण घेतलेली आहे.
बर, आणि मित्रांनो त्याचे फोटो आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत पाहायला मिळतील.
मिळते.
तरी मैदानाचं पल्ल्याबद्दल सांगा, रान कशा पद्धतीचे आहे?
राणे आपलं कटणाच आहे.
बर.
जे जुने आणि जाणते बैलगाडी शर्यतीचे जे शौकीन आहेत, मालक आहेत, त्यांना सर्वांनाही माहिती आहे, सांगण्याची काही गरज नाही.
बर,
तरी पण हे कटणाचं रान आहे. पल्ला आपला जवळपास 1000 फुटाचा आहे. पुढे भरपूर जागा आपण ठेवणार आहोत. पाठीमागे पल्ला वाढवलेला आहे, त्यामुळे पुढे आपण जागा थांबण्यासाठी, बैलगाडी थांबण्यासाठी जागा ठेवणार आहोत.
आता फाटीमधला आतलं अंतर किती आहे आणि कशा पद्धतीने, म्हणजे
15 ते 16 फुटाचं अंतर आपण फाटीला ठेवलेलं आहे.
आणि सर्व फाटीचं अंतर म्हणजे सर्व रुंदी सारखीच आहे का, कसं काय?
हो, एकसारखी फाटी आहे, काय अडचण नाही.
बर, हा, मैदानाची तयारी आज जवळपास 21 तारीख आहे आज, कुठपर्यंत आले मैदानाची तयारी, कसं काय?
मैदानाची तयारी तशी पूर्ण झालेली आहे, थोडीफार आता बाकी आहे, ती चालू आहे काम.
बर, तरी बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या निमित्ताने काय उद्देश कराल, कसं काय?
बैलगाडी शौकीनांना मालकांना मी एकच आव्हान उद्देश करेन की जास्तीत जास्त आपण बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये, या शर्यतीमध्ये सहभाग घ्यावा आणि आमच्या श्रीराम रथोत्सव निमित्तच्या शर्यतीची शोभा वाढवावी ही विनंती.
मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आणि मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान हे पारदर्शक मैदान आहे, जुनं आणि जाणतं मैदान आहे.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम व अटीनुसार होणार आहे का?
हा, हे बैलगाडी संघटनाचे अध्यक्ष आहेत शेवाळ्या असतील, सचिव असतील विलासदादा देशमुख आहेत.
बर
जे काय अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत त्या नियमानुसारच हे मैदान चालू होणार,
बर. तरी नागठाणे मैदान म्हटलं की बैलगाडी मालक निर्धास्त असतात की बाबा पारदर्शक मैदान होतं आणि एक प्रकारे फाटीची वैशिष्ट्य काय वाटतं, फाटीबद्दल सांगा जरा माहिती थोडीशी.
पारदर्शक मैदान. फाटीची वैशिष्ट्य म्हणजे कसं असते, आपण टोकापासून घेतो त्या आपल्या 1000 पल्ला फूट आहे आपला, तर खालूपासून अगदी एक नंबर वासरं बिसरं म्हणा, बैलांची काय अडचण येणार नाही. आतल्या आत रुंदी भरपूर आहे, पळाय जागा सोयच करे चांगली.
बर,
त्यामुळे कुठलीही बैलगाडी मालक असं वाटतं की नागठाणचं मैदान कधी येते त्या ठिकाणी आवर्जून बैलगाडी सगळी शौकीन येतात.
मी एक प्रकारे आतुरता निर्माण झाली आणि बरेचसे कॉल पण येत असतील तुम्हाला म्हणावं लागेल.
हा आतुरता असते या मैदानाची. हा हा हा
आता लॉबी टचचा मेन मुद्दा, लॉबी टचचा नियम कशा पद्धतीने असणार आहे?
हा. लॉबीचा निकाल म्हणजे कसं आहे, बैल आणि एक टांगा जर बाहेर तासाच्या आत पलीकडे गेला तर ती गाडी बाद आहे. बैल ज्या चाकोरीत असला तरी ती गाडी काय जे अखिल भारतीय बैलगाडीचे नियम आहे त्या नियमानुसारच हे मैदान चालणार आहे.
तिला पट्टी असणार आहे का मेन म्हणजे?
हा हा, पट्टी असणार.
बर, पट्टीचा नियम कशा पद्धतीने असणार आहे?
पट्टीचा नियम कसा असणार आहे, जी पट्टी आपली खाली असते ते बैलाचा पाऊल सुद्धा जराशी पुढे जरी असला तरी त्या सुट्टी मेकरचा तरी ती गाडी आपण खालचा निर्णय स्क्रीनचा निर्णय घेऊनच मग आपण करणार,
बर, म्हणजे सुट्टी मेकरचा जर पाय दिसला तुम्हाला समोर आणि बर, आता जर समजा एखाद्या ड्रायव्हरनं शेपूटचा चावा घेतलास किंवा खाली सुट्टी मेकरनं फोक लावलेस तर निर्णय कसा असणार आहे कमिटीचा?
तरी आम्ही ती गाडी बाद करणार आहे पुढं. नाही ते गाडी बादच करून टाकणार आहे. म्हणजे गाडी पुढे जरी लागली तरी ते ऑब्जेक्शन कुणी घेतलं तर आम्ही ते बाद करून टाकणार.
बर, ऑब्जेक्शन घ्यायचा वेळ किती गटाचा असणार आहे कसं काय?
सरासरी एक दोन गट पळून आले की ते आम्ही हे करणार.
बर, आता खाली थांबायला किती गट थांबू शकतात अशी जागा आहे खाली?
कमीत कमी 10 ते 12 गट आपण थांबाय आपली जागा एवढी आहे.
बर, मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल आपलं?
सकाळी कंप्लीट बघा 9च्या दरम्यान मैदान हे चालू होणार आहे.
उजेडात घेण्याचा प्रयत्न कसा कमिटीचा असणार आहे?
हा राहणारच. कसं आहे, जेवढं बैलगाडी मालकांनी जेवढ्या लवकर येतील आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभाग लवकर होईल जेवढे गट. आणि तुम्ही जे एक आव्हान आहे माझ्या बैलगाडी मालकांना की ज्या वेळेला आपण गाड्या 10-10 गट सोडतो त्यावेळी जे बजर असतो त्या बजरच्या टायमिंगमध्ये जर तुम्ही जर सहकार्य जर केलं तर शर्यती काय उजाडा सकाळ होईल, एवढं चांगली गोष्ट आहे. आम्ही ह्या दृष्टिकोनातून आम्ही चालणार.
मैदानाच्या आसपास कुठले धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक, मग विहीर, नाला, ओढा आहे का?
कुठली नाही नाही इथं कुठलीच अशा अडचण नाही.
बर. तरी समोरच्या साईडला म्हणजे थांबण्यासाठी निकाल रेषे पब्लिक भरपूर असते, आपल्याला माहिती आहे नागठाणेचं पारंपरिक यात्रेचं मैदान म्हटलं पब्लिकवर कंट्रोल कसा राहणार आहे?
हा
कमिटीचे पंच किती असणार आहे?
नाही, कमिटीचे पंच आम्ही भरपूर आहेत. आमच्या गावाला गणेश मंडळ आहेत, दुर्गा उत्सव मंडळ आहेत आणि आजूबाजूचे आमचे सगळे सहकारी मित्र गावं भरपूर आहे ती, त्यामुळे सगळ्यांचं योगदान चांगलं आहे.
आवर कसं घालणार आहात? समोर म्हणजे पब्लिक मध्ये येऊ नये आणि कोणत्याही बैलाला समोर निकाल रेषेच्या इथं काय त्रास होऊ नये म्हणून कसं काय नियोजन असणार?
नाही, आम्ही कमीत कमी सीमा रेषेपासून आपली जी ही असते रेषा त्याच्यापासून आम्ही 50 ते 60 फूट सगळं पब्लिक आम्ही पंच आमचे स्वयंसेवक असतील सगळ्यांनी आम्ही इथे सहकार्य करणार
कोणत्याही बैलाला इजा होऊ नये म्हणून व्यावसायिकांचं कसं नियोजन केलंय की बाबा कुठलाही अनावधानाने कुठला किस्सा होऊ नये त्या पद्धतीने निर्णय कसा असणार आहे?
आहे. त्यांनी एक आव्हान आहे माझं की आपल्या स्टेजपासून जे आपले सीमारेषा असते त्याच्यापासून कमीत कमी आम्ही इकडे ते नियोजन करणार आहे.
व्यावसायिकांना काय सांगाल? बर.
त्या जे काय हे असतात दंडवाले असतात वेगवेगळे, म्हणजे कुठले खायचे वस्ती असतात, कोण आईस्क्रीमवाले असतात, ह्यातून सुद्धा आमची एक विनंती आहे जेणेकरून कुठल्याही बायला कुठला तरी काहीतरी अनुचित प्रकार घडू नये यासाठी जरा थोडंसं त्यांनी सहकार्य केलं पाहिजे आम्हाला. आणि जे आम्ही रेषा एक आखणार आहे त्या खाऊ ग्राहकांनी आम्ही दुकान इकडं काढून देणार आहे.
एक्झॅक्ट लोकेशन कुठं असणार आहे म्हणजे व्यावसायिकांचं कसं काय?
लोकेशन म्हणजे आपल्या स्टेजच्या पाठीमागं असणार आहे.
बर. आणि जर समजा कुणी ऐकलं वगैरे नाही तर आणि समोर लावण्याचा प्रयत्न केला निकाल रेषेच्या समोर?
नाही, त्याला ते जे कोण असेल का नाही त्याने आपले बोरगाव बुलटीचे आमचे मार्गदर्शन करणार जायते त्याने, आणि आम्ही सुद्धा करणार आहोत.
बर.
त्यासनी विनंती आहे आमची की ज्यांनी स्टेजच्या मागं जे बॉक्स आखलेले असतात त्या बॉक्समध्ये तुम्ही आपलं सहकार्य करा. पुढे शक्यतो कुणी थांबाय करू नका, कुणी अडथळा येऊन.
तरी या मुलाखतीच्या माध्यमातून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडीच्या मालकाने एकच विनंती आहे माझी, जेणेकरून सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवावी, बैलगाडीची ही परंपरा अशीच राहावी. आणि इथं एक मध्यम ठिकाण आहे आमचं हे नागठाणे गाव, आणि ह्या भागातून बरेचसे प्रेक्षक आणि प्रेक्षकांनी माझी एक विनंती आहे की जेणेकरून कसं आहे, समालोचक असतात, समालोचक एवढे बोलतात पण त्या बोलण्याचा कुणी मनावर घेत नसते, कुणी अनुचित प्रकार घडू नये, लहान असतात कोण मोठे असतात, वयस्कर माणसं असतात, त्यांनी जरा थोडंसं आपापल्या जबाबदारी शर्यती पाहावी. आणि ह्या श्रीराम चॅरिटेबल असते किंवा बैलगाडी संघटनेच्या पदाधिकारी असतील, आमचे ग्राम सरपंच आहेत ते पुढे आहेत आमचे, परत आणखी सरपंच असतील आमचे, आणखी मार्गदर्शन करणारे आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना, त्यानुसार आम्ही सगळे मार्गदर्शन करणार.
सांगा तुमचं पहिले.
नागेश साळुंके.
बर, काय सांगाल बैलगाडी मालकांना, तयारी कितपत झालेली आहे मैदानाची?
नाही, आमची तयारी आता पूर्णपणे झालेली आहे.
बर
ट्रॅक वगैरे फाटे वगैरे पूर्ण झालेले आहेत.
बर.
ती थोडी तयारी राहिलेली आहे, ती आम्ही एक दोन दिवसात होणार आहे.
एकूण फाटे किती असणार आहेत?
9 फाटे आहेत.
9 फाटे असणार आहेत. म्हणजे मैदाना दिवशी 9च्या 9 फाट्या ऍक्टिव्ह असणार आहेत का कसं?
9 चालू, हा ऍक्टिव्ह आहेत, ऍक्टिव्ह आहे.
बर. बॅरिकेटिंग किती करण्यात येणार आहे, कसं काय?
एक 300-300 फूट दोन्ही साईडचं बॅरिकेटिंग असणार आहे.
अपघात घडला, काय झालं, तसं घडू नये, पण अँब्युलन्सची सेवा असणार आहे का मैदानामध्ये?
आहे आहे. आमचे शासकीय दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, त्याचं ॲम्ब्युलन्स आम्हाला उपलब्ध आहे.
बर बर
ते आम्ही तेच स्टेजच्या मागच लावणार आहे.
बर.
तसा काय अनुचित प्रकार घडला तर आम्ही लगेच ते ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे,
मैदानामध्ये त्या दिवशी, मैदानाच्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत का?
असणार आहे.
बर. तरी नोंदीच कशा पद्धतीने सुरू आहे? नोंद ही सुरू झाली का मैदान?
ऑनलाईन नोंद आमची नंबर दिलेले आहेत आणि ऑनलाईन नोंद केली तरी चालेल, चालू केलेली आहे आम्ही, काही अडचण नाही.
बर बर
त्या पॉम्पलेटवर आमचे ऑनलाईन नंबर आहे, त्याच्यावर ऑनलाईन नोंदणी केली तर चालेल.
बर. ऑनलाईन नोंद ही सुरू झालेली आहे आणि किती तारखेपर्यंत नोंद असणार आहे ऑनलाईन कशी?
झालेली आहे. 26 तारखेपर्यंत संध्याकाळी आम्ही नोंद घेणार आहे ऑनलाईन.
बर. आणि लॉट आपल्याला केव्हा पाहायला मिळतील?
लॉट संध्याकाळीच, आदल्या दिवशी संध्याकाळीच.
म्हणजे 26 तारखेला संध्याकाळी आपल्याला लॉट पाहायला मिळतील.
हा, 26 तारखेला संध्याकाळी हा लॉट पाहायला मिळेल.
मैदानाची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे.
झाली. हा
तरी आता फॉलचे नियम वगैरे आपण सर्व सांगितलेच, पण मैदानाची पळण्याची म्हणजे वैशिष्ट्य काय सांगाल?
हा.
म्हणजे मैदान कशा रीतीने तयार करण्यात आलेलं आहे? बऱ्यापैकी आदत वासरांना पण संधी आहे या मैदानामध्ये की कोणीही नंबर करू शकता, अशा पद्धतीने मैदान तुम्ही तयार केले म्हणावं लागेल.
नाही, या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही इथं आत्तापर्यंत भरपूर मैदानं घेतलेली आहेत आणि नामांकित बैल इथून पळून गेलेले आहेत आणि मोठी मोठी मैदानं इथं झालेली आहेत. रान आहे ते आम्ही पूर्णपणे कटनाचं रान आहे, पण मैदान आहे तरीही वासरांना इथं पळायला भरपूर असा चान्स आहे.
बर. म्हणजे कोण पण नंबर करू शकते तसं काय नाही, सर्वसामान्य बैलगाडी मालक असला तरी त्याचं नंदी नंबर करू शकतो.
कोणी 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 असं काही नाही, करू शकतो. वासरांना भरपूर वाव आहे इथं पळायला, कारण सगळं कटाण आहे आणि त्या पद्धतीने गाडी पळते इथे.
बरोबर.
वासराची आणि बैलाची बी गाडी चांगली पळते.
तर रोलिंग पूर्णरित्या करण्यात येणार आहे का कसं?
हा, नाही काय झालंय ते थोडंसं काम राहिले, ते आम्ही 2 दिवसात संपूर्ण फाटे आणि क्लिअर होणार आहे.
बर, म्हणजे प्रॉपरली केलं जाणार रोलिंग वगैरे.
म्हणजे प्रॉपर हे फाटे ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला वेगळे फाटे दिसणार, त्यात भरपूर फरक असणार.
बर. आपण परत येऊयातच, दाखवूयातच ते संपूर्ण पुढची तयारी. तरी आता या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे? झेंडा पंच वगैरे कोण असणार आहे?
या मैदानाचं समालोचन विकास सर जगदाळे कुमटे,
बर.
किरण भिसे आणि श्रीमन निकम आणि खाली झेंडा पंच म्हणून धनावडे बापू आणि सोमनाथ जगदाळे असं या मैदानाचं.
बर. आणि लाईव्ह चित्रीकरण कुठल्या चॅनलवर पाहिलं?
आपले पवन यादव P3 वाले ते लाईव्ह चित्रीकरण करणार.
बर. आता मैदान आपण पाहता अटीतटीचे निर्णय असतात सेमीला आणि फायनलला, तर ड्रोन फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे का?
हा. आहे आहे आहे.
बर.
आम्ही ती वापरणारच आहे.
हा, म्हणजे सेमीला आणि फायनलला ड्रोन असणार आहेत.
सेमीला आणि फायनलला पूर्णपणे ड्रोनचा वापर केला जाणार आहे.
बर. तिथे दोन्ही बाजूला कॅमेरे असणार आहेत का?
दोन्ही बाजूला.
आणि सुट्टीला कॅमेरा असणार आहे का तिथे?
सुट्टीला ही कॅमेरा आहे.
बर, म्हणजे कोणत्याही प्रकारची अडचण ठेवलेली नाही कमिटीने मित्रांनो.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि भव्य संख्येनं आपण नोंद करून या ग्रामस्थांना म्हणजे एक प्रकारे तुमच्यासाठी मैदान भरवलेलं आहे आणि त्यांना सहकार्य करावं हीच विनंती करतो या मुलाखतीच्या माध्यमातून. आणि नोंद ही सुरू झालेली आहे आणि 26 तारखेपर्यंतच नोंद असणार आहे.
झालेली आहे. संध्याकाळी ऑनलाईन
आणि जर समजा 27ला कोण आलं तर ती नोंद त्याची घेतली जाणार नाही.
नाही.
त्यामुळे एक प्रकारे सुवर्ण संधी आहे बैलगाडी मालकांना आणि लवकरात लवकर नोंद करून कमिटीला सहकार्य करावं. धन्यवाद.